नमस्कार मंडळी, स्नेहल recipes तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण खरडा बनवणार आहोत. शेंगदाणा हिरवी मिरचीचा खरडा नाही, तर आज आपण chicken kharda बनवणार आहोत. एकदम गावरान पद्धतीने बनवणार आहोत, जास्त मसाले नाही वापरणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया.
तर इथे खरडा बनवण्यासाठी मी अर्धा किलो chicken घेतलेलं आहे, जिरे घेतलेत, मीठ आणि हळद घेतलंय, दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेत, त्यानंतर कढीपत्त्याचे तीन चार पानं आणि कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीर थोडी जास्त घेतली आहे, धनेपूड घेतलेत, पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. लसणाच्या पाकळ्या जास्त घेतल्यात, खरडा किंवा ठेचा म्हटलं तर लसूण जास्त लागतो, त्यामुळे लसूण जास्त घेतलाय आणि थोडंसं सुकं खोबरं घेतलंय. आता मीठ आणि हळद लावून chicken मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आता हे हळद आणि मीठ चिकनला लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता मसाला रेडी होतो तोपर्यंत हे बाजूला ठेवून घ्यायचं आहे. आता मी कांदे कापून घेते एकदम बारीक आकारात. आता मी गॅसवर एक छोटीशी लोखंडी कढई ठेवली आहे, गॅस चालू करून घेऊया. कढई काळी दिसते कारण कढई लोखंड आहे. थोडंसं तेल टाकून घेऊया, अगदी थोडंसं तेल टाकायचं. त्यानंतर जे हे हिरवी मिरची, लसूण आणि त्यामध्ये मी थोडंसं जिरं टाकून घेतलंय, ते भाजून घ्यायचं आहे. सेम आपण ठेचा करतो तसं भाजायचं आहे. तर मी हे सर्व कढईमध्ये टाकून घेते. आता आपले हे साहित्य व्यवस्थित भाजून झाले आहेत, मी गॅस बंद करते. आता हा मसाला मी वाटीमध्ये काढून घेते थंड होण्यासाठी. आता मी गॅसवर कढई ठेवून घेतली आहे, त्यात तेल टाकून घेते. हे आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये हा कापून घेतलेला कांदा टाकायचा आहे. कांदा मीडियम फ्लेमवर भाजायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित मऊसूद भाजला जातो. फास्ट फ्लेमवर केला तर जळतो. आपला कांदा भाजला गेलाय, त्यामध्ये हे मॅरिनेट केलेलं chicken टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता इथे chicken मी परतून घेतलंय. त्यावर झाकण ठेवून एक पंधरा मिनिटं आपल्याला वाफवून घ्यायचंय. पाण्याचा बिलकुल सुद्धा वापर करायचा नाहीये. तोपर्यंत आपण आपलं हिरवं वाटण बनवून घेऊया, म्हणजेच खरडा बनवून घेऊया.
आता हे भाजून घेतलेलं साहित्य एका मिक्सर जारमध्ये टाकायचं. त्यानंतर कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आणि ह्याचं वाटण करून घ्यायचंय.
तर आता आपण ओपन करून बघूया. चिकनला थोडंसं पाणी सुटलेलं आहे आणि ऑलमोस्ट सत्तर टक्के chicken शिजलेलं आहे. आणि असं अर्ध chicken शिजल्यानंतर त्यामध्ये आपण हे हिरवं वाटण करून घेतलंय ते टाकायचंय. मसाला टाकलाय, आता पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मसाला टाकून झालाय आणि एक दहा मिनिटं आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून शिजून घ्यायचंय. chicken बऱ्या बऱ्यापैकी शिजलेलं आहे, तर दहा मिनिटांमध्ये रेडी होऊन जाईल. आता इथे आपलं chicken एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे आणि जे एक्स्ट्रा पाणी सुटलं होतं चिकनला ते पण आटलंय. तर आता आपण वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्स करून गॅस बंद करूया.
तर आपला chicken kharda तयार आहे. आता आपण डिश सर्व करून घेऊया. तर आपला chicken kharda तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.